पाणी जीवनाचं मूळ, माणसाला जगवणारं अमृत, पण श्रीरामपूरमध्ये याच पाण्यात घाण मिसळवली जात असल्याचं विदारक वास्तव समोर आलं आहे. श्रीरामपूर शहरातून पुन्हा एकदा अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शहरातील नागरिकांसाठी जीवनवाहिनी असलेल्या गोंधवणी रोडवरील पाटाच्या कॅनॉलमध्ये चिकनची घाण थेट पाण्यात टाकली जात असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. नमस्कार, मी sandip jagtap आणि आपण पाहतात bhimprahar news marathi. सविस्तर नेमकं काय घडलं आहे पाहूया. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये काही चिकन दुकानदार चिकनचा कचरा, अंतर्गत अवयव आणि सडलेली घाण थेट कॅनलच्या पाण्यात टाकताना स्पष्टपणे दिसून येत आहे. हा कचरा पाण्यात सडतोय, मिसळतोय आणि तेच पाणी पुढे शहरातील विविध ठिकाणी वापरासाठी जात असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. तज्ज्ञ सांगतात, असा जैविक कचरा जर पाण्यात मिसळला तर जलजन्य आजार, संसर्ग, दुर्गंधी आणि गंभीर प्रदूषण वाढण्याची दाट शक्यता असते. विशेषतः पिण्याचं पाणी दूषित झालं तर लहान मुले, वृद्ध आणि आजारी व्यक्तींना मोठा धोका निर्माण होऊ शकतो. या प्रकारानंतर श्रीरामपूर शहरात नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. पिण्याच्या पाण्याशी खेळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी ठाम मागणी नागरिकांकडून होत आहे. वारंवार असे प्रकार घडत असताना प्रशासन नेमकं काय करतंय, हा प्रश्नही आता उपस्थित केला जात आहे. शहरातील पाणी पुरवठा आणि स्वच्छता राखणं ही श्रीरामपूर नगर परिषदेची मुख्य जबाबदारी आहे. व्हिडिओ समोर आल्यानंतर या प्रकरणाची तात्काळ चौकशी, दोषींवर दंडात्मक कारवाई, गरज पडल्यास गुन्हे दाखल करणे आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कडक नियम लागू करणे अत्यावश्यक असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. पिण्याचं पाणी ही केवळ सुविधा नाही, तो प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क आहे आणि जर याच जीवनवाहिनीत घाण टाकली जात असेल तर तो एका माणसाच्या नाही तर संपूर्ण शहराच्या आरोग्याशी खेळ आहे. आता प्रश्न एकच आहे, प्रशासन जागं होणार का? दोषींवर कठोर कारवाई होणार का? मी sandip jagtap आणि ही होती भीमप्रहार न्यूज मराठीची स्पेशल स्टोरी.